भारताच्या आंध्र प्रदेशातील तिरुपति बालाजी मंदिर जगातील सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून ओळखले जाते. येथे दर महिन्याला तीनशे ते चारशे कोटींची देणगी येते आणि मंदिराची एकूण संपत्ती पाच लाख कोटीहून अधिक आहे. मंदिराजवळ अकरा टनहून अधिक सोने जमा आहे, ज्यात हजार किलोचा सोन्याचा मुकुट, अडीच टन सोन्याचा कवच, हजारो सोन्याचे दागिने आहेत. तरीही भगवान श्री व्यंकटेश्वराचे मंदिर कर्जात असल्याचे मानले जाते. भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती स्वतः प्रकट झाल्याचे मानले जाते. गर्भगृहात सतत पंखा चालतो, तापमान वीस डिग्री सेल्सिअस राहते, तरीही मूर्ती घामलेली असते. चंदनाच्या लेपानंतर छातीत माता लक्ष्मी आणि पद्मावतीची प्रतिमा दिसते, ज्यामुळे पुजारी दररोज मूर्तीचे अनुष्ठान करतात. मूर्तीचा मागील भाग पाहणे मनाई आहे. एकोणावीसशे सदोतीस मध्ये पुजारी रामानुजाचार्याने पाहण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांची दृष्टी आणि बोलण्याची क्षमता प्रभावित झाली. त्यामागील भागात गुप्त सुरंगे असल्याचे मानले जाते, ज्या अद्याप उघडलेल्या नाहीत. मंदिरात दररोज तीन लाख ते पाच लाख लड्डू बनवले जातात, ज्यांचा स्वाद आणि वजन सारखे असतात. या सर्व साहित्याचा पुरवठा तेवीस किलोमीटर दूरच्या रहस्यमय गावातून होतो, ज्यापर्यंत आजपर्यंत कोणी पोहोचलेले नाही. लड्डूच्या निर्मितीत देवी लक्ष्मीची आशीर्वादाची कथाही जोडली जाते. मंदिराच्या समोर दीपक हजारो वर्षांपासून जळत आहे, तोही तेल आणि वातीशिवाय. डीआरडीओच्या अभ्यासानुसार दीपकामागील रहस्य म्हणजे अमृततुल्य तेल आणि देवदार वृक्षाची छाल, जे हजारो वर्ष जळतात. भक्त आपल्या केसांचे दान करतात. या केसांचे व्यवस्थापन करून हे हेअर विग्स आणि एक्सटेन्शन तयार केले जातात. यापासून मंदिराला आर्थिक लाभ होतो आणि भक्तांना आशीर्वाद प्राप्त होतो. केसदानाची ही परंपरा नीलादेवीच्या कथावर आधारित आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पद्मावतीची कथा सांगते की व्यंकटेश्वर मूर्तीमध्ये तिघांचा संगम आहे. मूर्ती श्रीनिवास आणि पद्मावती यांच्या विवाहाची आठवण आहे आणि लक्ष्मीच्या क्रोधाची प्रतिबिंब दर्शवते. या मूर्तीमुळे मूर्ती स्नान, माता लक्ष्मी आणि पद्मावतीची छाया आणि पुजाऱ्यांचे अनुष्ठान विशेष महत्वाचे आहे. मंदिराचा इतिहास पल्लव, लोच आणि विजयनगर साम्राज्यापर्यंत पोहोचतो. कृष्णदेवराय यांनी सुवर्ण गोपुरम तयार केले आणि मोठ्या दानाची परंपरा सुरू केली आणि आज हे मंदिर जगातील सर्वात श्रीमंत मंदिरमध्ये गिनले जाते. मंदिराजवळ सात गुप्त सुरंगे आहेत. ब्रह्मास्त्र सुरंग, सुवर्णबंदर मार्ग आणि कालापानी सुरंग हे मुख्य आहेत. या सुरंगांमध्ये अद्याप अनेक रहस्यमय घटना घडतात.
आणि काही अज्ञात शक्तींचे संकेत आहेत. मूर्तीला घाम येणे, समुद्राचा लहरींचा आवाज येणे या सर्व गोष्टींमुळे भक्त मूर्ती जिवंत असल्याचे मानतात. गर्भगृहातील व्हेंटिलेशन सिस्टम आणि दिव्य ऊर्जेची अनुभूती भक्तांना मिळते. नासा प्रोजेक्ट गरुड आणि I I टीचे अभ्यास दर्शवतात की तिरुपती पर्वताखाली अज्ञात ऊर्जा स्रोत सक्रिय आहे. भविष्यात येथे एक विशाल चुंबकीय तुफान संभवतो. भक्तांसाठी हा दिव्य, रहस्यमय आणि वैज्ञानिकदृष्ट्या अद्भुत अनुभव आहे. जर तुम्हाला ही डॉक्युमेंटरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय बालाजी.